हे भगवान, ये क्या हो रहा है? मेहरबानी करके मुझे समझाइए, मेरी समझ में कुछ नहीं आ रहा है।
इकडे राईस, दत्ताभाऊ राईस बनवत आहेत, सोबत गोविंद सरकार. आणि इकडे दत्ता आपला ओततोय तेल. टाक,
हे लोक माझा धर्मपरीक्षा करतात.
बस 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 बस.
मी आयुष्यामध्ये पहिल्यांदा चिकन.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा unknown cook chef one nine six nine या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आणि आज तुमचा लाडका अननोन शेफ कुक काहीतरी बनवतोय, ते बघण्यासाठी तुम्ही बघा. आणि आता तेल आपलं उकडत आहे तडतड तडतड. बघूया मग समोरची प्रक्रिया. तोपर्यंत लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. चला मग तेल टाकलं आहे. तेल आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी पडल्यामुळे तडतड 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 करतंय आणि तुमचं पण डोकं थरथर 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 झालं असेल. असो, आता यानंतर आपण टाकू यामध्ये कांदा, जो की करणार नाही आपला कुणाचाच वांदा. आणि मी चमचा घालून बघतोय आणि हा कांदा.
बता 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 भाई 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 मेरा भाई बता भाई, प्लीज प्लीज बता मेरा बता बता बता.
तू सुन के क्या करेगा यार, तू काय बोलेगा? अच्छा अच्छा अच्छा.
बोला.
ओय माय ओय माय ओय माय.
हा, मग लागू दे ना. अरे आता इथं तरी चपात्या तरी घेऊन ये.
थोडा इकडे पुढे घ्या, मागे घ्या जरा काही. ठीक आहे. आज हनुमान सरांची ड्युटी घेतली आहे.
दोनशे दहा रुपये. ठीक आहे.
आज बोडके सरांना रेस्ट दिलेला आहे आम्ही.
बोडके सरांना दिला आज.
चिकन अडीच किलो. हा, सात.
तिकडे चिकन अडीच किलो,
चिकन अडीच किलो.
लोक सहा.
नाही नाही, पस्तीस पस्तीस आहे, पस्तीस. सात सात पाच पाच सात सात पाच.
या ठिकाणी चपात्यांचा ऑर्डर
राईस बनवतोय.
आणि तो मसाला मिक्सिंग.
हा
अतिशय उत्कृष्ट प्रकारे दोन प्लेट पाहू शकता, एवढं मोठं चिकन आहे. आणि हे सगळं मिळून आम्ही पाच राक्षस आहोत आणि हे आम्ही गिळंकृत करणार आहेत लवकरच.
हा, ठीक आहे ठीक आहे, घेऊन ये लवकर ये.
हळद हळद मस्त हळद.
हळद आणू, थांबा एक मिनिट, हळद आणावं लागेल.
हा, ए, कुठे आहे? बघ इकडं.
मोबाईल पडण्याची भीती आहे. हळद आणतो है ना, लय हळद नका गिळू.
बघ, आहे. मिरची पण आहे बरं का इथं, मीठ पण आहे. मला वाटलं लाईट गेली नाही का, आज आहे सगळं.
इकडे तर मग अशा प्रकारे आज हा इकडे कापला एक, तिकडे कापला.
मोबाईल आमचा पडू नाही म्हणजे झालं, फोडून बसेल मोबाईलची.
अडीच किलो आहे भाऊ.
अडीच किलो, अडीच किलो. आणि चपात्या किती सांगितलं आता? पस्तीस चपात्या पाच जणांमध्ये
वहां भी मारा.
एक किलो राईस.
एकदम ओके मध्ये. आणि राईस या ठिकाणी बनतोय, तुम्ही पाहू शकता.
नाही, हा काढ तर काय करणार का? थांब.
उकळी येईल त्याला लवकरच.
प्रोसेस पुढे वेगळी आहे.
मापारी सर आम्हाला दुपारी म्हटले की तुम्हाला आमच्या हातचं खाऊ घालतो, तर आम्ही जरासा त्याच्यामध्ये भाग घेत नाहीये. त्यांच्या हाताची चव आम्हाला चाखायची आहे, कशा प्रकारे ते चिकन बनवतात.
हा, आले बघ बाजू.
नक्कीच त्यांची रेसिपी तुम्ही पाहू शकता. अतिशय बारीक कांदा कापलेला आहे, त्याच्यामध्ये तेल आहे, अजून हळद टाकलेली आहे, हळदीचा वास येतोय घमघम.
अभी मजा आएगा ना भिड़ो।
आणि हे चोरून चोरून पाहत आहेत रेसिपी. आता ते रेसिपी चोरणार आहेत.
एक तो टोमॅटो
एक टोमॅटो कापायचा आहे. एक टोमॅटो कापण्याचं
तुम्ही अं, पाहिलं का, बऱ्याच वेळेस जर आपण जास्त टोमॅटो कापले तर काय होते, टोमॅटोचं सगळं त्याच्यात फ्लेवर.
हां हां तो फ्लेवर जास्त होतो ना टमाटोचा, त्याच्यामुळे टमाटे कमी यूज करायचे, जेणेकरून चिकनची चव त्याला जास्त येऊ नये, कारण टमाट्याची भाजी खाल्ल्यासारखं नाही वाटायला पाहिजे. तर टमाटा अतिशय लिमिटमध्ये पाहू शकता, अतिशय तरबेजप्रमाणे आपले दातखिळे सर कापत आहेत. युद्धस्तरावर आमची जी चिकन मेकिंग प्रोसेस आहे ती चालू आहे. हे बघा किती धावपळ होते आमची आणि यांच्या डोळ्यातून पाणी निघालेलं आहे.
हो, लय पाणी घातले देवा.
तसेच
अजयने कापल्यावर थोडं चांगला भेटला.
या ठिकाणी एवढे मसाले बघू शकता.
आम्हाला पाहिजे.
बोडके सर असे मसाले बघून खुश होतात. बोडके सरांच्या चिकन रेसिपीमध्ये अतिशय महत्त्वाचा घटक म्हणजे मसाले, आणि मसालेच ते शंभर दोनशे रुपयांचे टाकतात.
थांब, थांब. झालं, झालं.
अतिशय वेगामध्ये सगळी गोष्ट होत आहे.
काम चालू होतं.
आणि झालाय प्रॉब्लेम असा की आताच हॉस्टेलमध्ये शॉर्ट सर्किट झालं होतं ओव्हरलोडिंगमुळे. आणि हे तुम्ही पाहू शकता आम्ही हॉस्टेलमध्ये हे करतोय. आत्ता जर आम्हाला कोणा पकडलं तर आमचं हे जे सगळं युद्ध पातळीवर चाललेलं आहे ते सगळं वायाला जाऊ शकतं. पण तसं काही प्रॉब्लेम नाही आहे, आम्ही आमच्या रेक्टरांना पण खाऊ घालू. आणि अशा प्रकारे चिकनची बलिदान, चिकन चिकन पडणार आहे, चिकन पडणार आहे मित्रांनो, पडलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय उत्कृष्ट प्रकारे अजय अजय सर आता चिकन पडलेलं आहे तेलामध्ये आणि आमच्या भुका खवळलेल्या आहेत,
हा कोणता पार्ट आहे?
हा हा हा.
तोंडाला पाणी सुटलेलं आहे. आहा हा हा
आता का आता काळीज पडलं, शिजाया लागलं आमच्या कोंबडीच.
आता चिकन, आहा हा अजून एक अजून एक प्लेट राहिलेली आहे.
काळीज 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 काळीज.
आणि चिकनचं काळीज दातखिळे सरांना खूप आवडतं असं दिसते त्यांच्या बोलण्यावरून.
थांब थांब, पाणी नको टाकू. चिकन चिकन टाक ना. हा, हा.
होय होय आहा होय होय, तसं कच्चं नका खाऊ, कच्चं नका खाऊ.
पाणी नको टाकू, पाणी.
अरे भाई ओय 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 ओय, नाही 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 नाही, वैसी गलती मत करो.
मागच्या वेळेस त्यानं काय केलं असेल माहितीये का हनुमान सरनं?
हां हां हां.
कांदा घेतला, कट केला सगळा, मीठ टाकलं, डायरेक्ट एक कांदा डायरेक्ट
हनुमान सर डेंजर कार्यकर्ता.
आणि अशा प्रकारे याच्यामध्ये हातभार लावलेला आहे. अतिशय महत्वाची भूमिका बजावत असताना हे शेळके सर या सगळ्या युद्ध पातळीवर या व्यक्तीचं मात्र खरंच कौतुक करायला पाहिजे, कारण यानं युद्ध पातळीवर जाऊन चिकन आणलेलं आहे.
ज्या कोंबड्या कापला आहे.
सगळी ही जी साधन सामग्री दिसते तुम्हाला, ही सगळी याच व्यक्तीमुळे या ठिकाणी वेळेत पोहोचलेली आहे.
गोळा केलेली आहे
फक्त आता राहिलाय प्रश्न चपात्यांचा. तर बोडके सर आम्हाला म्हटले की आम्ही अर्धा तास लागेल, तर तोपर्यंत आमचं शिजून वगैरे होईल.
आणि पोळी
ओके, तर या ठिकाणी मी कॉमेंट्री करतो. या या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मांबा फॉरेवर.
खाली घ्या असं
हे मांबा नावाचं पहिल्यांदा मी फुटबॉल कधी पाहतोय.
चालू आहे का कॅमेरा?
हां चालू आहे, सतरा मिनिट झालेले आहेत.
हे चालू आहे. खाली घ्या, खाली इकडे घ्या जरा.
होय होय, उठा.
दोन कोंबड्या लागले दोन आपण कोंबडी की कोंबड्या?
दोन कोंबड्या कोंबड्या कोंबड्या.
तर मग मित्रांनो तुम्ही बघू शकता की आता चिकन आपलं शिजणार आहे अवघ्या पंधरा वीस मिनिटात. तोपर्यंत मित्रांनो तुम्ही मागचे व्हिडिओ बघून घ्या, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मग ब- भेटूया तिसऱ्या भागात, चिकन शिजलेलं बघूया. आहा हा, धन्यवाद.